नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 200 अंड्यांचं इन्क्युबेटर किट, ज्याच्यामध्ये तुम्हाला टेम्परेचर ऑटोमॅटिक राहील, ह्युमिडिटी ऑटोमॅटिक राहील आणि हे पूर्णतः असेंबल करून तुम्हाला येतं. म्हणजे याच्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारची कुठलीही सेटिंग करायची गरज नसते. टेम्परेचर पूर्ण सेट होऊन येतं. याच्यात ह्युमिडिटीचा पण ऑप्शन आहे, ह्युमिडिटी देखील पूर्ण सेटिंग होऊन येते, पूर्णतः वायरिंग होऊन येईल. आणि हे किट आपण घर बसल्या कुठल्याही बॉडीमध्ये फिट करू शकतो. जसं आपण थर्माकॉल बॉडीमध्ये याला फिट करू शकतो, फायबर बॉडीमध्ये फिट करू शकतो, लाकडी बॉडीमध्ये सुद्धा आपण याला बनवू शकतो किंवा कुठल्याही जुन्या सेकंड फ्रीजमध्ये सुद्धा याला इन्स्टॉल करू शकतो. आरामात 200 अंड्यांचं इन्क्युबेटर किट आहे आणि याच्याबरोबर आपण एक फॉगर सुद्धा अवेलेबल करतो, जेणेकरून आपल्याला जे रिझल्ट आहे हा बेस्ट मिळतो. अंड्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे पक्षी आपले अडकून मरत नाहीत, ह्युमिडिटी प्रॉपरली मिळते. याच्याबरोबर तुम्हाला फॉगर देखील मिळेल, म्हणजे टेम्परेचर देखील तुमचा याच्यामध्ये ऑटोमॅटिक राहणार आहे, ह्युमिडिटी देखील ऑटोमॅटिक राहणार आहे. आणि ह्युमिडिटी जरी तुमच्या इथे कमी बनत असेल तरी देखील आपण याच्यामध्ये मिस्ट मेकर म्हणजे फॉगर लावतोय, त्यामुळे ह्युमिडिटी अजिबात कमी बनणार नाही आणि एक बेस्ट हॅचिंग पर्सेंट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तर आज मी तुम्हाला हा पूर्ण प्रॅक्टिकली एक बॉडीमध्ये कसं फिट करून दाखवलं जातं हे दाखवणार आहे. तर इथे आम्ही एक थर्माकॉलची बॉडी इथे घेतलेली आहे. तुम्हाला जी सुटेबल असेल, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. तर मी ते एक थर्माकॉलची बॉडी घेतलेली आहे, जवळपास एक 50 अंड्यांच्या साईजची आहे. तुम्ही या किटमध्ये 20, 50, 100, 200, 200 पर्यंत कुठलीही कॅपॅसिटीमध्ये तुम्ही याला बनवू शकता. तर मी एक इथे बॉक्स घेतलेला आहे. या बॉक्समध्ये मी मेजर करून हा बॉक्स याच्यामध्ये फिट करणार आहे. फिट कसा करायचा हे पण तुम्हाला दाखवणार आहे, वापर कसा करायचा हे पण दाखवणार आहे. प्रॅक्टिकली पूर्ण अंडी ठेवून हे सगळं तुम्हाला इथे मी प्रॅक्टिकली दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी आधी एक बोर्ड आपला जो आहे ते घेतलेला आहे. बोर्डच्या सुरुवातीला आधी तुम्हाला हा बोर्ड याची पूर्ण सगळ्या साईडने जी आहे ना याची आधी लाइनिंग मारून घ्या, जेणेकरून याचा जो ॲक्च्युअल साईज आहे ती आपल्याला इथे लक्षात येऊन जाईल. आता ही जी आपण ऑलरेडी जी लाईन घेतलेली आहे या लाईनच्या 1 इंच अजून आतमधून सगळ्या साईडनी अजून एक एक लाईन मारून घ्यायची, जेणेकरून आपला जो बोर्ड आहे त्या बोर्डचा सपोर्ट आपल्याला त्याच्यावरती इथे ठेवता येईल. वाला भाग आपल्याला ठेवायचा आहे कारण की तो आपल्याला सपोर्टसाठी आहे आणि हा जो मधला पूर्ण पार्ट आहे हा आपल्याला पूर्ण कट करायचा आहे. ही जी बाहेरच्या लाईनच्या आतली लाईन जी आहे त्याला आधी आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ साईड, ठीक आहे. अशा पद्धतीने चारी साईड कट करून जो मधला भाग आहे तो आपला हा वेस्ट करून टाकायचा, म्हणजे आपली जी बाहेरची बॉर्डर आहे ती आपल्याकडे तशीच राहणार आहे. इथून तुम्हाला जवळून बघा, इथून जे आहे अशा पद्धतीने हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, ज्याच्यावरती आपला जो बोर्ड आहे हा पूर्ण सपोर्टमध्ये बसून जाईल.
तर तुम्ही पाहिलं, आपण अशा पद्धतीने याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला फक्त काय करायचं आहे, आपला हे जे मशीन आहे याच्यातला आपला फॅन, हीटर आणि सेन्सर वायर हे आतमध्ये गेलं पाहिजे, आपली पॉवर केबल वरती राहील. अशा पद्धतीने याला फिट करायचं आहे. हे फिट केल्यानंतर आपला हा डिस्प्ले असाच आपल्याला समोर येथे दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही सेट केल्यानंतर आपल्याला आतून या पद्धतीने दिसेल, म्हणजे आपलं टेम्परेचर कंट्रोलर सगळं बाहेर आहे, फक्त आपली सेन्सर वायर, आपलं टेम्परेचर बनवण्यासाठी बल्ब आणि फॅन हे पूर्ण अशा पद्धतीने येईल. त्याच्यानंतर वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता इथे एक कनेक्शन दिसतंय, इथे आपल्याला फॉगरचं कनेक्शन येणार आहे. फॉगर आपला पाण्यामध्ये असतो, पाण्याच्या डब्यामध्ये ठेवायचा, ते कसं ठेवायचं तेही मी तुम्हाला प्रॅक्टिकली इथे दाखवतो. तर आपलं फॉगरचं कनेक्शन इथे लागेल, ऑटोमॅटिकली तुमचे बल्ब बंद चालू होणार आहे, फॉगर देखील तुमचा ऑटोमॅटिकली बंद चालू होणार आहे, जेवढी गरज असेल तेवढाच तो चालू होणार, बंद होणार, म्हणजे तुम्हाला लाईट बिल देखील याच्यामध्ये अगदी कमी येतं. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे पूर्ण इन्स्टॉल केलेलं आहे, पूर्ण फिटिंग केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करू शकता. आता याच्यामध्ये आपण काही अंडी पण ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता आम्ही अंडी देखील ठेवलेली आहे. याच्यात आता जी अंडी आहे ती आपल्याला दिवसात दोनदा रोटेट करायची, या पद्धतीने एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. आता याच्यात आम्ही काही मार्किंग केलेली तुम्हाला दिसत असेल, तर याच्यामध्ये एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी अशी दिवसात दोनदा फक्त अंडी फिरवायची. बाकी मशीन टोटली स्वतः काम करते आणि तुमचं टेम्परेचर वगैरे सगळं याच्यात ऑटोमॅटिक आहे. तुम्ही फॉग पण बघू शकता, इथे फॉग सुद्धा मशीन बनवते, तर ऑटोमॅटिकली त्याचा फॉग जे आहे ते पण मशीन स्वतः बनवेल, तुम्हाला बनवायची गरज नाहीये, तुम्हाला पाणी गरम करून ठेवायची गरज नाहीये, पूर्णतः फुल्ली ऑटोमॅटिक आहे. टेम्परेचर तुमचं पूर्ण ऑटोमॅटिक असेल, तुमची ह्युमिडिटी पूर्णतः ऑटोमॅटिक असेल, फॉगर असल्यामुळे कुठलाही पक्षी तुमचा अंड्यांमध्ये अडकून याच्यात मरत नाही. तर एक बेस्ट रिझल्ट तुम्हाला याच्यात मिळतो. ही किट फक्त 2700 रुपयाची येते, 200 अंड्यांची किट आहे. अप टू 200 पर्यंत तुम्ही काहीही बनवू शकता, 20 अंडे, 50 अंडे, 100 अंडे, 200 अंडे, जे काही तुम्हाला याच्यात बनवायचं असेल 200 अंड्यांपर्यंत तुम्ही आरामात बनवू शकता. फक्त 2700 रुपयाची किट आहे, प्लस त्याचा डिलिव्हरी चार्ज राहील. आणि ऑल इंडिया आपण याची कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल करतो. तुम्हाला ऑल इंडिया जिथे पण पाहिजे असेल याची पोच मिळेल आणि पेमेंट तुम्ही पार्सल मिळाल्यानंतर देखील करू शकता. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करा, तुम्हाला जिथे पाहिजे तिथे मशीन पोच होऊन जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ याच्यावरती बघायला मिळतील. Thank you for watching.